इराण आणि इस्रायल या दोन देशांच्या सध्या संघर्ष सुरू आहे आणि इराणनं त्या देशामध्ये एकोणीसशे एकोणऐंशीला इस्लामिक रिव्हॉल्युशन झाल्या झाल्याच सांगितलं होतं की इस्रायलला संपवणं हे आमचं उद्दिष्ट आहे, कारण इराण हा एक मुस्लिम बहुसंख्य असणारा देश आहे आणि त्याचं उद्दिष्टच आहे की इस्रायलला या पृथ्वीवरून नष्ट करणं. आज इराणच्या लोकसंख्येमध्ये नव्याण्णव टक्के लोक मुस्लिम आहेत आणि या मुस्लिम लोकसंख्येमध्ये सर्वात मोठी लोकसंख्या आहे शिया मुस्लिमांची. पण इराण हा नेहमीच काही मुस्लिम धर्मीय देश नव्हता. आज भारतात जे अनेक पारशी लोक राहतात त्या पारशी लोकांचा मूळ देश म्हणून साधारण शंभर वर्षापूर्वी जरी पाहिलं तरी इराणला persia असं म्हटलं जायचं. इराणची भाषा देखील होती फारसी. भारतातल्या टाटा, पुनावाला, वाडिया, इराणी या सगळ्या फॅमिलीज या मूळच्या पारशी फॅमिलीज आहेत, इराणमधल्या आहेत. ते धर्मानं पारशी आहेत म्हणजे झोरोस्ट्रियन आहेत. पण जेव्हा इराणवर मुस्लिम राज्य नव्हतं तेव्हा इराण पूर्णपणे झोरोस्ट्रियन धर्म मानणारा देश होता. हा त्यांचा अधिकृत धर्म होता. पण मग असं काय झालं की इराण सारख्या एवढ्या मोठ्या देशात आज एक टक्के देखील पारशी शिल्लक नाहीत आणि इस्लामनं इराण कसा जिंकून घेतला हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. इसवी सनाच्या पूर्वी साधारण दोन हजार वर्षापासून पुढं जेव्हा मध्य पूर्वेच्या या भागात मानवी वस्तीचा उल्लेख आढळतो तेव्हा इथं इलेमाइट लोक राहायचे जे मध्य आशियातले होते. त्या काळातल्या उल्लेखानुसार या भागातले लोक अग्नीची पूजा करायचे. सायरस the great नावाच्या राजानं आजच्या इराणमधलं पहिलं साम्राज्य उभं केलं, ज्याला अखमेनिड एम्पायर म्हणून ओळखलं जातं. या राज्यातले सायरस, डॅरियस, झर्जेस हे महत्वाचे राजे होऊन गेले. पर्सेपोलिस, सुसा ही महत्वाची शहरं होऊन गेली जी या राज्याच्या राजधान्या होत्या. तुम्ही जर थ्री हंड्रेड हा हॉलिवूड चित्रपट बघितला असेल तर त्यामध्ये लिओनाइड्स वर्सेस झर्जेस ही लढाई दाखवलेली आहे. या चित्रपटातले जे विलन आहेत, जी आक्रमणं लिओनाइड्सवर करतात किंवा ग्रीसवर करतात, तिथल्या राज्यांवर करतात, ते पर्शियन राजे आहेत आणि ते राजे आहेत झर्जेस, ज्यांचं नाव मी वरती सायरस नंतर घेतलं होतं. झोरोस्ट्रियन हा धर्म ज्यांनी निर्माण केला म्हणजे पारशी धर्माचे निर्माण करते असं ज्या झरतुष्ट्राला मानलं जातं त्या झरतुष्ट्राचा जन्म साधारण इसवी सनापूर्वी एक हजार वर्षापूर्वी याच भूमीत होऊन गेला, ज्याला पारशी लोक आपला प्रॉफेट म्हणतात, म्हणजेच या पारशी लोकांचे ते पैगंबर होते. याच काळात अखमेनिड साम्राज्याच्या राजांनी ग्रीसवर, मॅसेडोनियावर आक्रमण केल्याचे उल्लेख आढळतात. त्यामुळे या राज्याचा शेवट देखील एका मॅसेडोनियन राजानं केला, अलेक्झांडरनं केला. याच अलेक्झांडरला आपण सिकंदर म्हणून ओळखतो. इसवी सन पूर्व तीनशे एकतीस साली सिकंदरनं अखमेनिड साम्राज्य संपवलं. अलेक्झांडर persiaमध्ये जेव्हा आला तेव्हा तिथं अखमेनिड साम्राज्याचा डॅरियस तिसरा हा राजा राज्य करत होता. या राजाचा त्याने युद्धात पराभव केला आणि या युद्धातच डॅरियसचा मृत्यू झाला. त्यानंतर असं सांगतात की त्याच्या मृत शरीरातल्या बोटातली अंगठी सिकंदरनं आपल्या स्वतःच्या बोटात घालून घेतली आणि स्वतःला persiaचा सुलतान घोषित केलं. याच अखमेनिड साम्राज्यातल्या डॅरियस पहिला यानं भारतावर देखील आक्रमण केलं होतं.
त्या काळापासून भारताचा उल्लेख हिंदुस्तान असा अधिकृतरित्या केलेला आढळतो. म्हणजे भारत आणि Persia यांच्यात साधारण अडीच हजार वर्षांचा लिखित इतिहास उपलब्ध आहे. सिकंदरनं स्वतःला Persiaचा सुलतान घोषित केलं, पण सिकंदर जास्त दिवस जगला नाही. परतीचा प्रवास करत असताना त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे पुन्हा एकदा Persia म्हणजे इराण पार्थियन साम्राज्याचा भाग झाला. हे पार्थियन साम्राज्य देखील याच जमिनीत जन्माला आलेलं राज्य होतं. पार्थियन साम्राज्याच्या अस्तानंतर म्हणजे इसवी सनानंतर दोनशे चोवीस वर्षांनी ससानियन साम्राज्याचा पाया अर्देशीर या राजानं या Persiaमध्ये घातला. अनेक पारशी लोकांच्यात आज देखील अर्देशीर हे नाव तुम्ही ऐकलं असेल. या ससानियन राजांनी झोरोस्ट्रियन धर्माला अधिकृत राजधर्म म्हणून मान्यता दिली. या काळात रोमन साम्राज्याच्या विरुद्ध झगडे चालूच होते. रोमन सम्राट व्हॅलेरियन याचा शापूर पहिला या ससानियन राजाने पराभव केला होता. या पारशी धर्मीय राजांच्या काळातच त्यांनी त्यांच्या राज्यातल्या ख्रिश्चन, बुद्ध आणि इतर धर्मीय लोकांना देखील अतिशय प्रेमाने वागवले. वर सांगितलेल्या सायरस the great या राजाने तर बॅबिलोनच्या सम्राटाकडून ज्यू लोकांची मुक्तता केली. त्यामुळे सायरसला ज्यू धर्मीयांमध्ये देखील फार महत्त्वाचं स्थान आहे. पण अरब देशांमध्ये या काळात इसवी सन सहाशे नंतर इस्लामचा उदय होत गेला आणि इस्लामच्या उदयानंतर परिस्थिती बदलत गेली. शेवटचा पर्शियन राजा याजदगर्द याचा पराभव अरब मुस्लिम सत्ताधीशांनी केला. मोहम्मद पैगंबराच्या मृत्यूनंतर दुसरा खलिफा उमर याच्या काळात अरबांनी Persiaवर आक्रमण केलं आणि याच युद्धांमध्ये इराणमधली झोरोस्ट्रियन राजवट कायमची संपली. इराणमध्ये इस्लामचा उदय झाला. इसवी सन सहाशे छत्तीस आणि सहाशे बेचाळीसच्या कदिसिया आणि नहवंदच्या लढाईत अरबांनी पर्शियन लोकांचा जबरदस्त पराभव केला आणि संपूर्ण Persiaमध्ये असणारी अग्निमंदिरं उद्ध्वस्त केली. तिथल्या पुरोहितांची हत्या करण्यात आली आणि अशा रीतीनं Persiaमध्ये मूळ झोरोस्ट्रियन लोकांची शिकार करण्यात आली आणि त्यांना नवीन आश्रयासाठी पळून जावं लागलं. Persiaमध्ये अब्बासिद घराण्याची सत्ता यानंतर सुरू झाली. पुढच्या काळात जवळजवळ शंभर वर्ष या अरब मुस्लिम सत्ताधीशांनी पारशी लोकांना आपला धर्म पाळायची परवानगी दिली, पण त्यांच्याकडून त्यांना धिम्मी म्हणून मान्यता दिली गेली आणि दुय्यम नागरिकत्वाचे अधिकार या पारशी लोकांना इराणमध्ये म्हणजे त्यांच्याच देशात दिले गेले. त्या देशात राहण्यासाठी त्यांना टॅक्स लावला गेला, त्यांना गुलामासारखे कपडे घालायला लावण्यात आले, त्यांच्या मंदिराची दुरुस्ती करण्यावर बंदी घालण्यात आली आणि दुसरीकडून त्यांचं धर्मांतर देखील सुरू झालं. त्यामुळे अनेक पारशी लोकांनी इस्लाम धर्मात धर्मांतर करून घेतलं. मुस्लिम झाल्यानंतर सामान्य नागरिकांचं जीवन जगायची संधी या लोकांना मिळत होती आणि इतर पारशी लोकांच्या पेक्षा चांगलं जीवन वाटायला येत होतं. त्यामुळं अनेक पारशी लोकांनी तो पर्याय निवडला. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर धर्मांतर होत गेली. Persiaमध्ये याच काळाला इस्लामच्या सुवर्ण काळाची सुरुवात असं म्हणतात. अविसेना, अल्फराबी यांच्यासारख्या मुस्लिम तत्ववेत्यांनी नवे विचार मांडले. Persiaची अब्बासिद साम्राज्यात प्रगती होत गेली, पण संपूर्ण Persia आता इस्लामिक Persia झाला होता.
फारसी भाषा मात्र या सगळ्या काळात या अभ्यासकांनी जिवंत ठेवली. त्यामुळे जरी झोरोस्ट्रियन धर्म जिवंत राहिला नाही तरी त्यांची भाषा मात्र जिवंत राहिली. अखेर आज देखील इराणमध्ये फारसी भाषाच बोलली जाते. भाषा ही धर्मापेक्षा कशी ताकदवर गोष्ट आहे हे सिद्ध करायचं तर हे आणखी एक उदाहरण देता येईल बांगलादेशनंतर. सगळेच पारशी लोक धर्मांतर करायला तयार झाले नाहीत. ज्यांनी धर्मांतराला विरोध केला त्यांची हत्या करण्यात आली, त्यांना गायब करण्यात आलं आणि या सगळ्या अत्याचारांना कंटाळून अनेक पारशी लोक इराणच्या दक्षिणेला असणाऱ्या हार्मोज या ठिकाणी जाऊन लपून राहिले. अनेक वर्ष ते तिथे राहिले, पण तिथे देखील इस्लामी आक्रमक येऊन पोचले आणि त्यांना तिकडे देखील हाकलून लावलं गेलं किंवा त्यांचं धर्मांतरण केलं गेलं. ही गोष्ट इसवी सनाच्या आठव्या शतकात घडली. म्हणजे इसवी सनाच्या आठव्या, नवव्या आणि दहाव्या शतकाच्या दरम्यान पर्शियाचं इस्लामीकरण पूर्ण झालं. मग या हार्मोजमध्ये येऊन राहिलेल्या पारशी लोकांचं पुढं काय झालं तर हेच जवळजवळ अठरा हजार लोक हार्मोजमधून निघून पुढं भारताच्या गुजरातच्या किनाऱ्यावर आले आणि ते भारतीय झाले, भारतातले पारशी झाले. ते मग भारतात कसे आले, त्यांचं पुढे काय झालं, ते सगळं पाहूया याच व्हिडिओच्या एका सेकंड पार्टमध्ये. आम्ही हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये करतोय. पार्ट वनमध्ये इराणचं इस्लामीकरण कसं झालं आणि पार्ट टूमध्ये आम्ही हे सांगतोय की इराणमधून पळून आलेल्या पारशी लोकांनी भारतात येऊन आपला संसार कसा थाटला आणि इथं येऊन या पारशी लोकांनी पुढं काय केलं, हे सगळं आपण या सेकंड पार्टमध्ये पाहूया. पर्शियावर इस्लामचं आक्रमण कसं झालं, इराण हा इस्लामच्या ताब्यात कसा गेला, हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून आम्ही सांगायचा प्रयत्न केला. व्हिडिओचा सेकंड पार्ट आमच्या चॅनलवर जरूर बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.